राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा मुंबईमध्ये आली. त्यानंतर मुंबईमध्ये आल्यानंतर मुंबईतील मुंब्रा या ठिकाणी त्यांची रॅली निघाली होती. त्या रॅलीमध्ये राष्ट्रवादीचे नेते असणारे जितेंद्र आव्हाड हे देखील होते. जितेंद्र आव्हाड, राहुल गांधी हे एकाच गाडीवरती विराजमान झालेले होते. परंतु त्यावेळेस एक असं विचित्र प्रकरण घडलं की ज्यामुळे जितेंद्र आव्हाड यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि त्यासोबत सर्वांकडनं जे जितेंद्र आव्हाड यांचा निषेध नोंदविला जात आहे. प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसापासून राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा चालू होती. त्या संदर्भात राहुल गांधी हे जे आहेत महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी आले होते. मुंबईमध्ये आल्यानंतर जितेंद्र आव्हाड व त्यांनी एक रॅली काढली होती. त्या रॅलीमध्ये जे आहे जितेंद्र आव्हाड यांच्या गळ्यामध्ये निळ्या कलरचं मफलर त्यांच्या एका कार्यकर्त्याने कडनं देण्यात आलेलं होतं. परंतु ते निळ्या कलरचं मफलर जितेंद्र आव्हाड यांनी गळ्यात घेण्याऐवजी रागारागत ते वापस त्याच्याच अंगावरती फेकला आणि अक्षरशः ते निळा कलर जो आहे पायदळी तुडवला गेला. निळा कलर हा बौद्ध समाजाच्या अस्मितेचं प्रतीक आहे असं मानलं जातं. शौर्याचा, त्यागाचा तो कलर आहे. परंतु जितेंद्र आव्हाड यांच्याकडनं अशा प्रकारे निळ्या कलरचा अपमान केल्या गेल्यामुळे जे आहे बौद्ध समाज एक प्रकारे आक्रमक झालेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा.